मित्रांनो, आपण आज महाराजांच्या इतिहासाबद्दल अगदी जुजबी, अगदी छोटीशी माहिती लोकांना विचारतोय. दुर्दैव असं आहे की त्यांना ही सगळी माहिती सांगता येत नाहीये, पण मी माझा प्रयत्न सोडणार नाहीये, कारण कोणीतरी एखादा हिरा तरी मला मिळून जाईल ज्याला महाराजांबद्दल सगळं माहिती आहे. याच आशेवर पुढचा प्रवास करूया. बघूया या बाजारपेठेत कोण कोण marathi लोक आपल्याला भेटतात आणि त्यांना आपल्या महाराजांबद्दल किती किती माहिती आहे. अरे इकडे मागे राहिली marathi माणसं. नाव दादा तुमचं? या ना पुढे या जरा. नाव?
विठ्ठल गोविंद सपकाळ.
अच्छा विठ्ठल दादा, मला सांगा कोणता किल्ला जिंकल्यानंतर marathi साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली?
शिवनेरीवर.
शिवनेरी? नाही, शिवनेरी तर राजांचाच किल्ला होता, राजांचा जन्मच तिथे झाला ना.
जन्म झाला पण ती मेढ रचली शिवनेरीवरच.
नाही, दुसरा एक किल्ला आहे.
प्रतापगड.
नाही, आता तुम्ही सगळ्या किल्ल्यांची नावं सांगणार आहात?
प्रतापगड, रायगड,
नाही. नाही,
प्रतापगड, रायगड आणि कोकणामध्ये एक किल्ला आहे
कोकणातला किल्ला मालवण माहितीये ना?
मालवण.
मालवण पाण्यामध्ये किल्ला गाणं आहे बघा एक, आपण सगळे जेव्हा ट्रिपला जातो ना तेव्हा बोलतो ते गाणं. दादा तुमचं नाव?
माझं नाव शेख कपूर.
अच्छा, तुम्हाला माहितीये का की कुठला किल्ला जिंकल्यानंतर marathi साम्राज्याची किंवा स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली किंवा सुरुवात झाली तिथून साम्राज्याला? नाही नाही, राजगड नाही. पुढचा प्रश्न विचारूया आपण. अजून काही मंडळी आपल्यासोबत असणार आहे. नाव तुमचं?
सचिन नलावडे.
सचिन दादा, मला सांगा कोणता किल्ला जिंकल्यानंतर महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली बरं?
प्रतापगड.
नाही, तुम्हाला माहिती आहे प्रश्नाचं उत्तर? नाही माहिती.
रायगड.
रायगड नाही, हे चूक उत्तर आहे. तुम्हाला माहिती आहे कुठला किल्ला जिंकल्यानंतर महाराजांनी marathi साम्राज्याची किंवा स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली?
तोरणा, तोरणा.
तोरणा हे बरोबर उत्तर आहे. 1647 मध्ये तोरणा किल्ला जिंकला. तुला हवंय?
तोरणा.
काय करणार तू?
खाणार.
खाणार? हे कसं खाता येणार? तर 1647 मध्ये महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला आणि तिथूनच आपलं स्वराज्य उभारायला त्यांनी सुरुवात केली. हा, स्वराज्याचं तोरण बांधलं असं म्हणतात, बरोबर ना? अरे लक्षात ठेवा हे सगळं, या सगळ्यांना शिकवायचं ना छोट्याला, त्याला माहिती पाहिजे नंतर सगळं. खूप खूप धन्यवाद, पण बरोबर उत्तर दिलं.